संपूर्ण जिल्हाभरामध्ये शांतता व सुव्यवस्था आहे. काल बजरंग दलाचे जे पदाधिकारी आहेत त्यांनी आमच्याकडे निवेदन दिलेलं आहे. आम्ही ते निवेदन शासनाला पाठवलेलं आहे. जिल्हाभरातील संपूर्ण पोलीस यंत्रणा, महसूल यंत्रणा आम्ही अलर्ट केलेली आहे. दौलताबाद, खुलताबाद परिसरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पोलीस बंदोबस्त तैनात केलेला आहे. प्रतिबंधात्मक कारवाईचे आदेश आम्ही निर्गमित केलेले आहेत. बाहेरच्या जिल्ह्यातून काही मंडळी येऊन या ठिकाणी आंदोलन वगैरे करणार होते, त्यांना आम्ही जिल्ह्यामध्ये प्रवेश करण्यासाठी वेगवेगळ्या कायद्याचा आधार घेऊन त्यांना प्रतिबंध केलेला आहे. आणि संपूर्ण जिल्हाभरातील जनतेला आम्ही विनम्र आवाहन केलेलं आहे की आपण शांतता व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी जिल्हा प्रशासनाला मदत करा. कुणीही अफवा पसरू नका, अफवेला बळी पडू नका आणि कुठलाही आपल्याला काही अनुचित प्रकार किंवा काही शंका असेल तर तातडीनं आमच्या पोलीस नियंत्रण कक्षामध्ये किंवा तालुका दंडाधिकाऱ्यांच्या कार्यालयामध्ये आपण संपर्क साधावा. प्रत्येक गोष्टीची खातरजमा केल्याशिवाय ते इकडे इतरत्र व्हायरल करू नका आणि अफवा पसरून किंवा प्रक्षोभक वाक्य बोलून किंवा लोकांच्या भावना दुखावल्या जातील अशा पद्धतीचं कुठलंही वक्तव्य कोणीही करता कामा नये, यासाठी आम्ही आदेश निर्गमित केलेले आहेत. आणि कोणी कायदा हातात घेण्याचा प्रयत्न केला तर आम्ही त्यांच्यावर कडक कारवाई करू.